Hello everyone, Marathi Tech मसालामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की कॉम्प्युटरचा टाइम आणि डेट कसा चेक करायचा. आपण पाहू शकतात की स्क्रीनच्या बॉटम साईडला इथे काही ऑप्शन्स आहेत, त्यामध्ये डेट अँड टाइमचे पण ऑप्शन आहे. तर यावरती राईट क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला हा त्यानंतर तुम्हाला हा बॉक्स डिस्प्ले होईल. या बॉक्समध्ये बरेच ऑप्शन्स आहेत. तर यामध्ये आपण सिलेक्ट करणार आहोत ॲडजस्ट आणि डेट टाइम. यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हा ही विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये पाहू शकता की या डेट आणि टाइम याच्या पूर्ण सेटिंग्स इथे आहेत. तर आपल्याला आता डेट आणि टाइम चेंज करायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता ऑप्शन्स आहेत की set time automatically, set set time zone automatically. आपण आता सध्या ऑटोमॅटिकली ऑप्शन्स ऑफ करूयात, त्यामुळे आपल्याला समजेल की आपण काय चेंजेस केलेले आहेत. तर आता मी इथे चेंज करत आहे डेट टाइम टाइम. तर या बटनवरती क्लिक करा, चेंजवरती. इथे तुम्ही पाहू शकता या बॉक्समध्ये चेंज डेट अँड टाइम. तर तुम्ही इथे आजची डेट द्या. मी ते आजची डेट देत आहे. आज आहे दहा जानेवारी दोन हजार सतरा. वेळ सध्याची आहे तीन वाजून पंधरा मिनिट. आणि नंतर चेंजवरती क्लिक करा. तर तुम्ही इथे पाहू शकता की आपली वेळ चेंज झालेली आहे, म्हणजे टायमिंग चेंज झालेली आहे. इथे बरेच ऑप्शन्स आहेत, त्यापैकी आपल्याला एक ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे टाइम झोन. इथे मी करत आहे Chennai, Kolkata, Mumbai, New Delhi time zone. तुम्ही जर टाइम झोन सिलेक्ट करण्यात कन्फ्यूज होत असाल तर तुम्ही इथे फक्त सेट टाइम झोन ऑटोमॅटिकली यावरती क्लिक करा, ते ऑटोमॅटिकली सिलेक्ट होऊन जाईल. त्यानंतर किंवा तुम्ही सेट टाइम ऑटोमॅटिकली वरती क्लिक केलात तर तुमचा टाइम झोन चेंज होईल. तुम्हाला परत टाइम झोन चेंज करावा लागेल. सो त्या त्यासाठी सेट टाइम ऑटोमॅटिकली ऑफ ठेवून फक्त set time zone automatically on ठेवा. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली डेट आणि टाइम चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण कॉम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये टाइम आणि डेट चेंज करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Marathi Tech Masala channel. Thank you.